नमस्कार. बिग बॉस मराठीच्या घरामध्ये तिसऱ्या सीझनमध्ये आम्हाला प्रचंड तुम्ही प्रेम दिलं. बिग बॉसचा सीझन पाच जो आहे तो नुकताच सुरू झालेला आहे. एक आठवडा उलटून गेला आहे. आपण बघतोय की वेगवेगळ्या क्षेत्रातील सदस्य आणलेत, अगदी ज्येष्ठांपासून सामाजिक क्षेत्रापर्यंत जे आहेत ते याच्यात सदस्य आहेत. यावेळी महिला भरपूर स्ट्रॉंग ज्या आहेत त्या मुली घेतलेल्या आहेत. पुरुषांबद्दल मी वेगळा व्हिडिओ बनवणारच आहे, परंतु इथल्या मुलींविषयी मला आवर्जून सांगायचं आहे की निक्की ही सातत्यानं चर्चेत आहे, भांडणं करते किंवा प्रत्येक गोष्टीत जी आहे ती आपल्याला दिसत आहे. ती बिग बॉसच्या आधीच्या घरात असल्यामुळे तिला अनेक गोष्टी माहिती आहेत. जान्हवी जिने विल विलनचा रोल केलेला होता, परंतु इथे सुद्धा ती जी आहे ती बिग बॉस रियालिटी शोमध्ये जे पाहिजे ते पूर्णपणे देण्याचा प्रयत्न ती करतीये. योगिता चव्हाण जी आहे ती आता खेळायला योगिताने सुरुवात केलेली आहे आणि योगिता एक सरळ साधी मुलगी आहे, त्यामुळे मला ती आवडते. इरिना इरिनाबद्दल बोलायचं तर ती आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतीये, जास्तीत जास्त मराठी बोलण्याचा प्रयत्न करते आणि टास्क ही खेळण्याचा प्रयत्न करत आहे. अंकिता अंकिता नुकतीच कॅप्टन झालेली आहे. अंकिता कोकणातून येते आणि कोकणी एक वेगळं एक तिच्याकडून कोकणी भाषा ऐकायला मिळतीये. तिचं वेगळं खेळणं, अनेक जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या घेण्याचा प्रयत्न, निभावण्याचा प्रयत्न ती करताना मला दिसतीये. आणि वर्षाताई वर्षाताई ज्या आहेत त्या ज्येष्ठ आहेत. ज्येष्ठ अभिनेत्री जरी असल्या तरी निक्की आणि जान्हवीला त्या पुरून उरतायत, त्यांना सडेतोड उत्तर देण्याचं काम त्या करतायत. आर्या जाधव रॅपर आहे. आपण बघतोय की टास्क चांगला खेळताना आर्या दिसतीये. इथं जे काही घडतंय त्यावर रॅप जे आहे ते आपल्याला वारंवार ऐकायला मिळणार. मला एवढंच सांगायचं आहे की यावेळी बिग बॉसची ट्रॉफी ही एका मुलीने जिंकली पाहिजे, कारण मुली सगळ्या स्ट्रॉंग आहेत. निक्कीने जिंकली नाही पाहिजे, कारण ती आधीच बिग बॉसच्या घरातून आलेली आहे. पण ह्या नवीन ज्या मुली आहेत त्यातल्या कोणीतरी ही ट्रॉफी नक्कीच नेली पाहिजे. आणि यावेळी मी सगळ्या वोटिंग जे करतायत त्यांना सांगेन की यावेळी बिग बॉसची विनर ही मुलगी असली पाहिजे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.